आता ऑक्टोबरमध्ये नवे संकट येणार. हवामान खात्याच्या अंदाजाने खळबळजनक चिंता वाढलेली आहे. शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. मात्र संकट अजूनही टळलेले नाही. ऑक्टोबर महिना आणखी आव्हानात्मक ठरणार आहे. हवामान विभागाने ऑक्टोबरमध्ये संपूर्ण भारतात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पुढील महिन्यात सामान्य पातळीपेक्षा एकशे पंधरा टक्के जास्त पाऊस पडणार आहे, अशी माहिती हवामान खात्याचे संचालक महापात्रा यांनी दिली आहे. तर ऑक्टोबर महिन्यातील पावसाच्या अंदाजाबाबत भाष्य केले आहे त्यांनी. त्यांनी म्हटले की सप्टेंबरमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. आता ऑक्टोबरमध्ये गेल्या पन्नास वर्षाच्या सरासरीपेक्षा एकशे पंधरा टक्के जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता वाढलेली आहे. सप्टेंबरमधील पावसामुळे शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांची पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतकरी अडचणीत असताना त्याच्यासमोर नवं संकट येणार आहे. भारतात पावसाळा सप्टेंबर अखेरपर्यंत संपतो, मात्र यंदा मान्सून लांबला आहे. देशाच्या काही भागात अजूनही मुसळधार पाऊस कोसळत आहे. आता ऑक्टोबरमध्येही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता वाढलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची पिके वाचलेली आहेत त्यांना आता नवा धोका निर्माण झालेला आहे.